इलेक्शन.
दाजी पक्षाने दिलं काय शर्ट तुम्हाला?
नाही हो, काही म्हणता का?
आता कामच भाऊ सोंडा दाजी रस्ता विसरले काय दाजी डब्बा काय. तर गाईज या ताजी ताजी मेथीची भाजी सोबत आहे आमच्या दोन्ही दाजी. ही बघा गाईज, ही शेपूची भाजी आहे.
अश्विनी बोलते. म्हणलं तुमचा नंबर भेटला होता मला आत्ता, त्याच्यामुळे मी येते तुमच्या शोरूमवर.
बघा लिंबू, हे बघा ताजे ताजे लिंबू. दाजी दाखवा हातात. हे बघा मस्त लिंबूच. हे बघा छोट्या हातात एकदम पिवळा, एकदम पिवळा.
पिवळा चटक, पिवळा ब्रँडेड पिवळा.
बघा ब्रँड आहे लेमन. आणि काहीच आपल्याला कळत नाही की पिकलेले कसे आणि कच्चे कसे. पुन्हा तो दिन मिळून गया, मस्त वाटायला येऊन. बघा चिकू, पूर्ण चिकू चिकू चिकू. हे बघा काय गोड आहे. आणि शहरासारख्या ठिकाणी अशी तगडी बाग आहे, तर ते बघायला आलो. दरवर्षी म्हणजे एका झाडाला किती वेळेस आपण फळ घेऊ शकतो?
एक वर्षात एकदा.
एका वर्षात एकदा.
एकदा.
अच्छा. आणि एक झाड लावलं ते किती वर्ष ठेवावं लागतं?
सीझन एक 25-30.
30 वर्षाला. म्हणजे झाड जर लावलं मित्रांनो एकदा, तर दरवर्षी आपण याचं पीक घेऊ शकतो. आणि एका वर्षाला एकदा पीक घेऊ शकतो. आणि किती 25 वर्ष ना?
हो.
25 वर्ष ही झाडं पूर्ण जागा व्यापून पहाडासारखी उभा राहतात. आणि मी खरं तरी ही जी बाग बघतोय पहिल्यांदा बघतोय एवढी दाट मोठी, नाही तर नॉर्मली जशी आता कुठे कुठे जर झाडं असली, मोसंबी म्हणजे मोसंबीच्या बागेत तर बघितलं, पण चिक्कूच्या बागेत पहिल्यांदा आलो आणि भारी वाटलं. पूर्ण पूर्ण झाडांना फळं लागलेली आहेत. भारी. आम्ही निघलो आता परतीच्या वाटेवर. परतीच्या मीन्स सर्व आम्ही आता बागेतून बाहेर पडतोय. ती अडचणीची वाट निवडली, सॉरी.
मागे होता चिकूचा बाग, ही लिंबोणीची बाग. ते गाणं आठवलं मला, लिंबोणीच्या झाडामागे. काय रे पुढे? लिंबोणीच्या झाडामागे चिकू.
चिकू.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला का बाई, असं आहे ना? चिकू म्हणतोय तसं बरोबर आहे. तर त्या गाण्याची आठवण झाली, कारण की लिंबोणीच्या बागात आलो फर्स्ट टाईम, मस्त वाटला. आजचा एक्सपिरियन्स भारी होता. सो चला आता, आता आली निघायची वेळ, आलो आपण आता बाहेर.
लिंबू घेतले?
हा, दोन चार घेतले. आणि हे शहराच्या लगतच आहे, संभाजीनगरचा म्हणजे शेवटचा भाग म्हणता येईल. इकडनं पुढे पूर्ण शेती आणि मग फॉरेस्ट जंगल सुरू होतं बॅक साईडने. सो आता आपण आले गाडीजवळ, गाडीत बसूया आणि ब्लॉग कंटिन्यू करूया. सो गाईज, निघालो आम्ही इथनं. दाजींच्या दाजीचं घर होतं, मस्त वाटलं. आणि आज झाला पूर्ण एकदम ॲग्रीकल्चर टूर झाल्यासारखं वाटलं. तर तुम्ही बघितलं, आपण आधी गेलो मेथीच्या शेतात, त्याच्यानंतर आपण बघितलं शेपूची भाजी, त्याच्यानंतर बघितली हरभऱ्याची भाजी. त्याच्यामध्ये आपल्याला त्या छोट्याने, काय नाव त्याचं दाजी?
सूरज.
सूरज, त्याने आपल्याला चिकू आणून दिला गोड. मला वाटलं की त्यांनी कुठं म्हणजे आणला बा, कुठून आणला मंडीतून काय, पण त्यांनी चिकूच्या बागेमध्ये नेलं. तिथं लिंबोणीची बाग पण बघितली, लिंबू पण घेतले, चिकू घेतले, म्हणजे भारी वाटलं. आणि आता निघालो आपण पुढे. आता पुढे कुठे जायचं ते बघूया. निघलो आम्ही आता एक जालना हायवेला लागलोय फायनली. आता माहिती नाही नेमका मेरा दोस्त गजनी करता क्या आहे, पण नेतोय कुठं हेच कळेना. आता आधी तर शेतात नेलतो, आता का भातात नेतो काय की. मला त्या गावाचं नाव तर सांगणार नाही मी, पण जे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरकर असतील त्यांनी सांगा की करमाडच्या जवळपास 4-5 किलोमीटरच्या अंतरावर उजव्या हाताला कोणचं गाव आहे तिथे चाललो आहे आम्ही. इकडून जातोय, हा सरळ सरळ रस्ता चालला, हा जालना, हे करमाड आहे आणि इथून आम्ही आता राईट साईडला जाणार आहोत. तर कोणत्या गावात गेलो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता त्या गावात जवळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. गाईज, एक मजा घेतोय आम्ही, एकाच मित्रासोबत prank करतोय. नंबर दिलाय, आता ऐकूया. लाव, माईक ऑन करा, स्पीकर ऑन करा.
हॅलो.
हा, कोण?
कोण बोलताय?
तुम्ही कोण बोलताय?
हो, गाडी पाहिजे नव्हती मला भैया.
हा?
मोटरसायकल पाहिजे नव्हती मला.
काय पाहिजे होतं?
मोटरसायकल.
हॅलो.
हॅलो.
हा.
शोरूममध्ये गाडी भेटते ना तुमच्याकडे?
कोणती?
स्कूटी वगैरे भेटते का?
हा, भेटते ना.
कुठे आहे तुम्ही आता?
शेंद्र्याला. तुम्ही कोण बोलताय?
अश्विनी बोलते मी.
कोण?
अश्विनी बोलते म्हणलं, तुमचा नंबर भेटला होता मला आत्ता.
हा.
त्याच्यामुळे मी येते तुमच्या शोरूमवर.
ठीक आहे, या ना, काय प्रॉब्लेम. कोणती घ्यायची ती गाडी?
तिथं आल्यावर बघते ना.
बरं, ठीक आहे, चालेल.
तुम्ही कुठे आता?
शेंद्र्याच्या शोरूमवर आहे.
हो का? मग भेटते मी तुम्हाला तिथं आल्यावर. हा.
बरं, चालेल.
हो हो.
तर मित्रांनो, समोरच्याने 1% पण म्हणजे लवकर ओळखलं नाही.
एवढं हसत बाहेर. काहीच नाही ओळखलं, काहीच नाही.
तर जाताना कदाचित अश्विनी भेटणार आहे, तर आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
तिथे जाऊन काय करू आपण त्याचा.
काहीच रिटर्न निघालोय आम्ही संभाजीनगरकडे, आता छत्रपती संभाजीनगरकडे. करमाड जस्ट पास केले, सेम आता त्याच टोल नाक्याजवळ परत आलोय, रिटर्न आलोय. तिकडं थोडंच काम होतं, ते काम झालंय. आता निघालोय छत्रपती संभाजीनगरकडे. तर गाईज, आम्ही आता दोन मित्र आहेत आमचे इथे सेंद्राजवळ, आम्ही त्यांना आता पिक केलंय आणि आता आम्ही चाललोय चहा प्यायला. तर कुठे चाललो आपण चहा प्यायला?
त्रिमूर्ती आप्पा.
त्रिमूर्ती आप्पा. तर यांचं म्हणणं खूप टेस्टी चहा आहे. तर गाईज, संध्याकाळ पण होत आली आहे. मस्त आज दिवस तर गेलाय, शेतात गेलाय, सगळीकडे गेलाय. आता हे मित्र दोघं भेटलेत आणि म्हणतात चहा पिल्याशिवाय जाऊ देत नाहीत. त्यांच्या हट्टापायी आम्ही आता परत त्यांच्यासोबत आलो इकडे. आम्ही त्यांना पिक नाही केलं, उलट त्यांनी आम्हाला पिक केलं असं म्हणता येईल. कुठे दादा डोसा?
दादा डोसाच्या बाजूला.
दादा डोसाच्या बाजूला त्रिमूर्ती आप्पा.
मार्केटिंग करत.
तर बघा आलोय. सो बसलोय गाईज आता चहा घेण्यासाठी. साडूच आमचे हे सोंड्यादाजी, आकाश भाई. आता चहा पिऊन पाहू. आता आम्ही तर पिली नाही काही. चहा आली आणि चहा बघसान की मोठ्या ग्लासमध्ये एकदम, लाईक म्हणजे आपल्या लहान ग्लास असतो आणि बराच मोठा ग्लास आहे पाण्याच्या ग्लासासारखा. सो घेऊया आता, कारण की टेस्ट प्यायची आहे.
ते फुल प्या.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, कारण की आम्ही आहेत 6 जण, तुम्ही म्हणसाल 5च चहा खा खा, तर मी सकाळी तुम्हाला सांगितलं मी चहा घेत नाही, मी आपरेच घेतो, त्यामुळे हे चहा फक्त माझ्या 5 मित्रांसाठी होतं. सो गाईज, माझ्या अगोदर लक्षात नव्हतं की चहा घ्यायची नाही, पण यांनी या सगळ्यांना घ्यायची होती.
उम्मीद भी कमजोर.
तर यांनी चहा घेतली तर ठीक आहे म्हणे, चहा ओके म्हणे.
शांत बघा.
तर बरी लागली ना चहा?
छान होती, छान.
हा, छान होती म्हणे. मी घेतली नाही त्यामुळे मला काही कळालं नाही. यांनी चहा घेतली मस्त. आता निघतो इथनं परत. तर दादाला छान वाटलं आणि ओळखलंच नाही, ओळखलं नव्हतं ना?
नाही, नव्हतं ओळखलं.
नव्हतं ओळखलं आणि भारी वाटलं.
हा, मला पण भारी वाटलं.
तर prank वगैरे भारी वाटलं. त्यांना वाटलं मुलीचा फोन आला, पण त्यांनी पाहिलं डायरेक्ट आम्ही मुलं निघलो.
हा. नाही, thanks.
Thanks. चला सोडू, बाय.
Okay, bye.
चला.
Bye guys.
चला बाय.
पण आज खूप मजा आली हा.
मजा आली, मजा आली.
एक नंबर मजा आली, मस्त वाटलं.
येस येस. सगळे मित्र पण, हे पण अचानक भेटले मित्र आणि त्यांना सोडून आम्ही निघलो.
असंच अनप्लॅन आपण कुठेतरी जायला पाहिजे नेहमी.
अनप्लॅनिंगच जर ना मित्रांनो, अनप्लॅनिंग जर कुठे गेलं तर सक्सेस आहे.
शिर्डीला झाला ना अक्षय भाऊ उद्या.
कोणाचं गाव इकडं?
गौतम खांडे.
हा, नाही तुम्ही लाडण काय म्हणताला?
गौतम खांडे. गोत्या.
कोणाचं आहे गोत्या? कोणाचं दाजी?
गोत्या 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 खांडे.
काय काय इकडं बघू आता पुढं काय. सो गाईज, येता येता रात्र झाली आहे, म्हणजे रात्र आणि संध्याकाळ म्हणता येईल, 7 वाजले आणि आता चिकलठाण्याला आहे, म्हणजे एअरपोर्ट जवळ आहे आणि ट्रॅफिक जाम झाली एकदम. सो असं वाटतं की जाताना आता उशीरच होणार आहे. सो.